पावसाळ्यात हवेत आर्द्रता असल्यामुळे अनेक प्रकारच्या आजारांची शक्यता बळावते. यामध्ये सर्दी, खोकला, ताप या आजारांची लागण जास्त प्रमाणात होते. विषाणूजन्य आजारांबरोबरच बुरशीजन्य आजारांचा त्रास सुद्धा होऊ शकतो. कानाशी संबंधित आजारांचा यामध्ये समावेश होतो. हा त्रास गंभीरतेकडे सुद्धा वळण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी वेळीच खबरदारी घेऊन काळजी घेणे गरजेचे असते. म्हणूनच कानाचे कोणकोणते आजार आहेत आणि पावसाळ्यात कानाची काळजी कशी घेतली पाहिजे यावर तज्ज्ञ डॉक्टर अविनाश भोंडवे यांच्याकडून आम्ही माहिती जाणून.
पावसाळ्यामध्ये अनेक प्रकारचे आजार आपल्याला दिसतात. त्यामध्ये कानांचेही आजार खूप महत्त्वाचे असतात. पावसाळ्यामध्ये बाह्यकर्ण आणि मध्यकर्ण या दोन्हीचेही आजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतात. आपल्याला माहिती आहे की पावसाळ्यामध्ये हवा दमट असते आणि ह्या दमट हवेमुळं आणि कित्येकदा पाण्यात भिजल्यामुळं किंवा सकाळी आंघोळ झाल्यावर कान स्वच्छ पूर्ण कोरडा न केल्यामुळं कान ओलसर राहतो आणि ह्या अशा ओलसरपणामुळं वेगवेगळ्या प्रकारची जी बुरशीजन्य इन्फेक्शन्स असतात, ज्याला फंगल इन्फेक्शन म्हणतो आपण, अशी फंगल इन्फेक्शन कानाला होऊ शकतात. त्याच्यामध्ये मग कान खाजतो, त्या कानामध्ये असे बारीकसे पांढरे पापुद्रे तयार होतात, त्याच्यातून पाणी येऊ शकतं. कधीकधी हा जर खूप थर वाढला पापुद्र्यांचा तर आपल्याला ऐकणंही कमी होऊ शकतं. हा त्रास होऊ नये म्हणून आपण खरं तर कान कायम स्वच्छ ठेवला पाहिजे. पावसात भिजून आलात, आंघोळ केलीत आणि एरवीसुद्धा स्वच्छ रुमालानी किंवा एखाद्या पंचानी कानाचा बाह्य भाग जो आहे हा पूर्णपणे साफ केला पाहिजे. त्याचबरोबर कानाच्या आत जाणारा जो कानाच्या छिद्रामधला पडद्यापर्यंतचा भाग असतो तेवढा जमेल तेवढा आपण हळुवारपणे साफ केला पाहिजे. आणि यासाठी जर त्रास वाढला तर मात्र डॉक्टरांकडूनच औषध घ्यायला पाहिजे, कारण बाजारामध्ये जी औषधं मिळतात ती अँटीफंगल मेडिसिन्स वेगळी असतात, ती आपल्याला जर मिळाली नाही, जर वेगळ्या प्रकारची औषधं जर तुम्ही टाकत गेलात, मनानेच टाकत गेलात तर हा त्रास वाढू शकतो. दुसरी एक गोष्ट असं आहे की पावसाळ्यामध्ये सर्दी ही अगदी सर्वत्र बघायला मिळते आणि कानामध्ये, कान हा एक प्रकारचा चौक असतो आणि घसा हा एक प्रकारचा चौक असतो. घशामध्ये वेगवेगळे मार्ग असतात, म्हणजे खाली श्वासनलिकेकडे जातो, वर सायनसेसकडे जातो आणि दोन्ही बाजूला तो एक युस्टेशियन नलिका या नावाने जी नलिका असते त्यातून तो कानामध्येही जातो. त्यामुळं कान आणि घसा यांना जोडणाऱ्या नळीमधून हे इन्फेक्शन कानाच्या मध्यकर्णामध्ये जातं आणि साहजिकच त्याच्यामध्ये पू होतो. याच्यामध्ये कान सुरुवातीला सूज येते, मग कान ठणकायला लागतो, कानातून पाणी येतं आणि हा पू वाढला की कान प्रचंड दुखून पडदा फाडून तो पू बाहेर येतो.
हा आजार तसा ताबडतोबच आपण औषध घ्यायला पाहिजे. ज्यावेळेला घसा दुखत असेल, टॉन्सिल्स सुजले असतील, त्यावेळेला त्वरितच औषधं घ्यायला पाहिजेत, कारण कान फुटला तर तात्पुरतं नाही, कायमचंसुद्धा बहिरेपण येऊ शकतं. याबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये, तुम्हाला जर कान फुटला तर मनाने त्यात कुठलीही औषधं टाकू नका. अनेकदा आपण पाहतो की कानामध्ये मळ झालाय म्हणून किंवा कान दुखला की कानामध्ये तेल सोडण्याची सवय आहे, परंतु कान फुटला असेल तर असं करणं हे अत्यंत धोक्याचं असतं, कारण कानाच्या मागच्या बाजूला आपला मेंदू असतो आणि असा फुटलेला कान कानात तेल टाकल्यामुळं किंवा असे कुठलेही अशास्त्रीय गोष्टी वापरल्यामुळं मेंदूला सूज येऊन मेंदूमध्येही हा पू जाऊ शकतो. पावसाळ्यामध्ये कान ओला राहिल्यामुळं किंवा काही लोक पावसातसुद्धा स्विमिंगला जातात, त्याच्यामुळे एक स्विमर्स ear नावाचं एक फंगल इन्फेक्शनही या प्रकारचं खूप प्रसिद्ध आहे, ज्याच्यामध्ये कानाच्या पडद्यावर बाहेरच्या बाजूनी प्रचंड फंगल इन्फेक्शन तयार होत असतं. यालाही साधारणतः प्रतिबंधात्मक उपाय आणि उपचार तेच आहेत. सांगायचा मुद्दा असा की आपल्याला एरवी कान असतो हे कळतही नाही, परंतु अशा प्रकारची कानाची इन्फेक्शन झाली तर मात्र कानाला गंभीर त्रास होतो. तो नुसता दुखतच नाही तर त्यातून एखाद्या वेळी काही गंभीर गोष्टीही घडू शकतात.
हे वेगवेगळ्या प्रकारचे कानांचे आजार टाळण्यासाठी वेळीच योग्य प्रतिबंधात्मक उपाय केले पाहिजेत, तरच आजारांचे गंभीर परिणाम टाळता येतील. पुण्याहून प्रियांका माळी, news18 local.